नागपूर संभाजीनगर महामार्गावर दोन दुचाकी समोरासमोर धडक, तिघांचा जागीच मृत्यू, एक गंभीर. जवळखा रेल्वे नागपूर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर जवळखा रेल्वेजवळील क्षेत्रबंद धाब्याजवळ दिनांक 30 ऑक्टोबर रोजी दुपारी 1च्या सुमारास दोन दुचाकी समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून प्राप्त माहितीनुसार किसन भोकरे वय 20, सावरखेड, तालुका पातूर व त्यांचा साथीदार राजू लठाळ वय 27, कोळदरा हे MH 30 BJ 5445 क्रमांकाच्या स्प्लेंडर दुचाकीवरून सेलू बाजारकडे जात होते. दरम्यान समोरून येणाऱ्या MH 37 L 5489 क्रमांकाचा होंडा युनिकॉर्न दुचाकी समोरासमोर धडक झाली. या भीषण धडकेत दोन्ही दुचाकीवरील प्रवासी गंभीर जखमी झाले. घटनास्थळी किसन भोकरे तसेच दुसऱ्या दुचाकीवरील एक पुरुष व महिला यांचा मृत्यू झाला, तर कोळदरा येथील राजू लठाळ गंभीर जखमी असून त्यांच्यावर वाशिम जिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच जवळका पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल गजानन काटेकर, पंजाबराव घुगे, गणेश थोरात व निरंजन वानखडे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहांना शवविच्छेदनासाठी पाठवून वाहतूक सुरळीत केली. या अपघाताला पुढील तपास जवळका पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश हिवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.